ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघात अपेक्षेप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अगदी पहिल्या फेरीपासून मताधिक्याची सुरू केलेली घौडदौड 7 फेरी अखेरपर्यंत सुरूच असल्याचं चित्र आहे. मात्र माळशिरस विधानसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर यांना प्रत्येक फेरीत पडलेली मते पाहता माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील हे लाखाच्या पुढे लीड घेतील अशी शक्यता मात्र वाटत नसल्याचंच निरीक्षण नोंदवलं जात आहे. या मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया 25 फेऱ्यात पूर्ण होणार असून 7व्या फेरी अखेर प्राप्त आकडेवारीनुसार धैर्यशील मोहिते पाटील यांना 1,63,463 मते मिळाली असून भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना 1,40,775 मते मिळाली आहेत. 7व्या फेरी अखेरीस धैर्यशील मोहिते पाटील यांना 22,688 मतांनी आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. Maharashtra त महायुतीची मोठी पिछेहाट झाल्याचं आतापर्यंत प्राप्त झालेल्या मतमोजणीचा कल पाहता दिसून येत आहे. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी होतील असा अंदाज विविध एक्झिट पोलमधून व्यक्त झाला होता. आता प्रत्यक्ष मतमोजणीवेळी मोहिते पाटील हे प्रत्येक फेरीत आघाडीवर राहत असल्याने त्यास पुष्टी मिळत आहे असंच म्हणावे लागेल.